तर नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील एका मालिकेतील मुख्य अभिनेत्रीला मारून ही मालिका लगेचच बंद केली जावी अशी मागणी प्रेक्षकांकडून आता मोठ्या प्रमाणात केली जात आहे. तर मित्रांनो, ही मालिका म्हणजे झी मराठी वाहिनीवरील पारू. मित्रांनो, पारू मालिका बंद करा अशी मागणी होत आहे आणि याचं कारण देखील तसंच आहे. सध्या या मालिकेचा एक प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की अहिल्यादेवी व आदित्यला बांधून ठेवलं आहे. तिथे दिशा पारूला देखील घेऊन येते व तिला म्हणते की या दोघांना तुझ्यावर नजर नजर तडफडून मारणार आहे मी. त्यानंतर या तिघांनाही बांधून ठेवल्या ठेवलेल्या ठिकाणी दिशा रॉकेल ओतू लागते. त्यानंतर काडी ओढते तेव्हा रॉकेल टाकलेल्या ठिकाणी पेट घेतानाही दिसते. तेव्हा आदि अहिल्यादेवी आदित्यचा हात सोडवते आणि पारू अहिल्यादेवीसोबत तो बाहेर येतो आणि आग लागलेल्या रिंगणात अनुष्का ढकलली जाते. त्यानंतर अनुष्का ही मदतीसाठी जोरजोरात ओरडत असल्याचंही दिसते. आणि पारू मालिकेच्या याच प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत आता ही मालिका बंद करण्याची मागणी केली आहे. मूर्खपणाचा कळस आहे ही मालिका आणि टाइमपास चालू आहे, काही पण दाखवतात हे लोक, मालिका बंद करा. पापाचा घडा तर आता या सिरियलचा भरला आहे. या आगेमध्ये पारूचा मृत्यू दाखवून मालिका बंद करून टाका. हा या आता दिशासह अनुष्काचाही सत्य उघडकीस आलं आहे. आता तरी ही मालिका संपवा, मालिका संपवा यासारख्या कमेंट्स करत प्रेक्षक आता अक्षरशः पारू मालिकेला कंटाळले असल्याचं दिसून येत आहे. तर तुम्ही ही मालिका बघता का आणि तुम्हाला ही मालिका आवडते का हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.